23 जून 2024 अफगाणिस्तानच्या काबुल, खोस्त, कंधार या भागात रस्त्यावर चालायलाही जागा नव्हती. जागोजागी रस्ते लोकांच्या गर्दीने तुडुंब भरलेले. तालिबानच्या सत्तेत असलेलं अफगाणिस्तान अनेक दिवसांनी एवढ्या आनंदात दिसलं, कारण त्यांची टीम पहिल्यांदा वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये पोहोचली. जी टीम 16 वर्षांआधी जर्सी, मोझाम्बिक, मलेशिया, सिंगापूर, बोत्सवाना, व्हानुआतू अशा टीमसोबत क्रिकेट खेळत होती, ज्या टीमने 2019च्या वर्ल्ड कपमध्ये एकही मॅच जिंकली नव्हती, ती आता ऑस्ट्रेलिया, बांगलादेशला हरवून सेमीजमध्ये आली आहे. पाकिस्तानच्या रेफ्युजी कॅम्पमध्ये ज्या टीमच्या अस्तित्वाची गोष्ट सुरू झाली ती गोष्ट बघूयात. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. साल 1979, 24 डिसेंबरच्या मध्यरात्री सोव्हिएत युनियनचे जवळपास 30,000 सैनिक अफगाणिस्तानमध्ये उतरले आणि त्यांनी काबूल आपल्या ताब्यात घेतलं. अफगाणिस्तानच्या वेगवेगळ्या भागात बॉम्ब हल्ले सुरू झाले. एकीकडे नांगरहार भागात हल्ला सुरू असताना एक व्यक्ती आपल्या कुटुंबासह तिथून पळून आला. त्याच्यासोबत त्याचा 4 वर्षांचा मुलगाही होता. हे कुटुंब बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये आलं आणि पेशावरच्या रेफ्युजी कॅम्पमध्ये राहू लागलं. हळूहळू दिवस सरले, मुलगा मोठा होत होता. त्या मुलाला क्रिकेटची आवड होती. त्या काळात पाकिस्तान क्रिकेट गाजवत होतं. 1992 सालचा वर्ल्ड कप पाकिस्तानने जिंकला आणि त्या मुलाच्या अंगात आणखीन उत्साह आला. त्याने रेफ्युजी कॅम्पमध्येच एक क्रिकेटची टीम तयार केली आणि ती होती अफगाणिस्तानची पहिली क्रिकेट टीम. आणि तो मुलगा होता ताज मलिक. ताज मलिक यांना फादर ऑफ अफगाण सुद्धा म्हणतात. त्यांच्या जिद्दीमुळे आज अफगाणिस्तानात क्रिकेट आहे. तशी अफगाणिस्तानात क्रिकेटची सुरुवात अँग्लो अफगाण युद्धाच्या वेळी झाली. 1830च्या काळात ब्रिटिश काबूलमध्ये क्रिकेट खेळायचे. ताज मलिक रेफ्युजी कॅम्पमध्ये राहत असूनही क्रिकेटची टीम वाढवायला त्यांनी खूप मेहनत घेतली. 1987मध्ये इंग्लंडची टीम पाकिस्तानमध्ये टूरसाठी आलेली तेव्हा तो अवघ्या 13 वर्षांचा होता. 13 वर्षाच्या ताजची क्रिकेटमधली आवड आणखी वाढली. पुढे कॅम्पमध्येच त्याने टेनिस बॉलनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि तिथल्या पोरांचा अफगाण क्रिकेट क्लब उभारला. पुढे जाऊन त्यांनी पाकिस्तानकडून खेळणाऱ्या अफगाणी पोरांची स्वतःच्या टीममध्ये निवड केली. ताज मलिक, अल्लाहदद नूरी अशी लोक एकत्र आली आणि पोरांनी आपलीच एक टीम बनवली. त्या काळात पेशावरमध्ये इतर क्लबशी त्यांनी स्पर्धा करायला सुरुवात केली आणि साल उजाडलं 1995. इथे सचिन तेंडुलकर आपल्या खेळामुळे स्टार होता, भारतात त्याचं नाव होतं, तर दुसरीकडे अफगाणिस्तानमध्ये क्रिकेट बोर्ड स्थापन होत होतं. 95 साली स्थापन झालेल्या afghanistan cricket फेडरेशनचा नूरी अध्यक्ष झाला तर मलिक जनरल सेक्रेटरी. पुढच्याच वर्षी तालिबानची सत्ता आली आणि गणितं बदलली. खेळांवर बंदी आली, पण क्रिकेट असा एकमेव खेळ होता जो नागरिकांच्या मनोरंजनाचं आणि आनंदाचं साधन होता. क्रिकेट खेळणाऱ्या प्लेयरनी दाढी ठेवावी आणि वेळेवर नमाज अदा करावा या अटीवर तालिबानने 2000 साली क्रिकेटवरची बंदी उठवली. ही बंदी उठवल्याच्या एकाच वर्षात म्हणजे 2001 मध्ये अफगाणिस्तान टीमला ICCची मान्यता मिळाली. ICCचे ऑफिशियल मेंबर झाल्यावर 2003 मध्ये एशियन क्रिकेट काउन्सिलचा सुद्धा हा देश मेंबर झाला. मग या टीमचा प्रवास सुरू झाला. 2010 मध्ये हा संघ आपला पहिला T20 international सामना खेळला. स्कॉटलंड विरुद्ध 2011 मध्ये पहिली वन डे मॅच खेळला. 2015 मध्ये वन डे वर्ल्ड कप खेळला आणि 2018 मध्ये पहिली टेस्ट मॅच भारताविरुद्ध खेळला. आता 2024 मध्ये T20 world कपच्या सेमीफायनलमध्ये जायची टीमला संधी मिळाली आहे. 2021मध्ये सुद्धा तालिबानच्या सत्तेमुळे रशीद नबी या प्लेयरनी देश सोडला आणि सोशल मीडियावर आपल्या देशातले इतर खेळाडू आणि क्रिकेट वाचवण्यासाठी मान्यवर खेळाडूंना विनंती केली. या पडत्या काळात भारताने अफगाणिस्तानची बरीच मदत केली. त्यांच्या खेळाडूंना उत्तम प्रशिक्षक आणि भारतातले ग्राउंड प्रॅक्टिससाठी उपलब्ध करून दिले. तालिबानींनी महिला क्रिकेटवर बंदी घातली, पण पुरुषांच्या टीमला सपोर्ट करू असं सांगितलं, पण त्यांना कोणतीच सुविधा किंवा पैसे दिले जात नव्हते. तेव्हा BCCIच्या मदतीने अफगाणिस्तान टीम ICCच्या असोसिएट मेंबरपैकी एक झाली. त्यांना ICCकडनं फायनान्शियल सपोर्ट मिळाला आणि 2015चा वर्ल्ड कप अफगाणिस्तान जोशात खेळली. नॉयडाच्या ग्राउंडमध्ये अफगाणी प्लेयरची प्रॅक्टिस चालायची. भारताचे नामवंत माजी खेळाडू सुद्धा त्यांना मार्गदर्शन करायचे. 2017मध्ये अफगाणी प्लेयरचा IPLमध्ये डेब्यू झाला. rashid khan, मोहम्मद नबी, रहमानुल्ला गुरबाज, नवीन उल हक IPLमध्ये उत्तम खेळले. भारत आणि अफगाणिस्तानच्या टीमचं नातं सुद्धा दिलखुलास आहे. आधी अफगाणिस्तानने ऑस्ट्रेलियाला हरवलं तेव्हा भारतीय फॅन्स जास्त खुश झाले. नंतर अफगाणिस्तानची पोरं खुश झाली जेव्हा भारताने ऑस्ट्रेलियाला हरवलं. बांगलादेश विरुद्ध अफगाणी पोरं जिंकली आणि सेमीफायनलमध्ये गेल्यावर रशीद खानने रोहित शर्मासोबत एक फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. ऑस्ट्रेलियाला बाहेरचा रस्ता दाखवायला भारत आणि अफगाणिस्तान एकत्र आले. दोघांनी आपापली मॅच गाजवली आणि त्यांचं काम झालं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. ज्या टीमला आता ऑस्ट्रेलियाने हरवलं त्यांच्याशी खेळायला एकेकाळी ऑस्ट्रेलिया नाही म्हणाली होती, पण टीम आज सुद्धा लढतीये. त्यांच्या देशात शांतता नाहीये, क्रिकेटर सुद्धा सेफ नाहीये. 2013मध्ये नबीच्या वडिलांचं अपहरण झालं, 2017मध्ये शापूर जरदानवर गोळीबार झाला, 19च्या क्रिकेट मॅच दरम्यान बॉम्ब हल्ला झाला. अशा घटना वारंवार होत असतात. असं होऊनही अफगाणिस्तान टीम मागे हटत नाही. एकेकाळी टीमकडे स्टंपवर ठेवायला बेल्स नव्हत्या, व्यवस्थित पिच नव्हतं, विरळ गवत असलेल्या एका मैदानात टीम खेळायची. पण काळ बदलला, वेळ बदलली आणि अफगाणिस्तानचं नशीब सुद्धा. भलेही देशात असंतोष आहे, पण नागरिकांना आनंद देणारा, एकत्र बांधून ठेवणारा खेळ आजही जिवंत आहे.